नमस्ते बालमित्रांनो, मी श्रुतेश दिपक पाटील. आज आपण माननीय सुभाष कवडे सरांनी लिहिलेल्या हिरवी हिरवी झाडे या बालकविता संग्रहातील क्रमशः कवितांचा आनंद घेणार आहोत. आज आपण ऐकणार आहोत या संग्रहातील 25वी कविता. कवितेचे नाव आहे आला उन्हाळा उन्हाळा. आला उन्हाळा उन्हाळा खूप मज्जा करायची. आला उन्हाळा उन्हाळा खूप मज्जा करायची. रोज सकाळी नदीची वाट आता धरायची. नदीमध्ये पोहायचे, दंगामस्ती करायची. नदीमध्ये पोहायचे, दंगामस्ती करायची. दिसभर गल्लीमध्ये लपाछपी खेळायची. नाही कोणता अभ्यास, खेळ नवे खेळायचे. नाही कोणता अभ्यास, खेळ नवे खेळायचे. थंडगार आईस्क्रीम रोज रोज खायचे. टीव्ही पाहू, गेम खेळू, सायंकाळी फिरायचे. टीव्ही पाहू, गेम खेळू, सायंकाळी फिरायचे. गर्द हिरव्या रानात रोज मोर पाहायचे. सायकल शिकायची, शर्यतही लावायची. सायकल शिकायची, शर्यतही लावायची. मामाच्या या गावातून रपेटच मारायची. उन्हाळ्याची सुट्टी खरं 4 महिने असावी. उन्हाळ्याची सुट्टी खरं 4 महिने असावी. बाप्पा आता ऐका माझे, विनंती पूर्ण करावी. बाप्पा आता ऐका माझे, विनंती पूर्ण करावी. धन्यवाद. आपणास माझ्या आवाजातील कविता, कथा, भाषण, लेख ऐकण्यास आवडत असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.